बघा, मी तुम्हाला पाढा कसा तयार करायचा ते शिकवलेलं आहे. आता 27चा पाढा संस्कृती तयार करून दाखवणार आहे. करशील? चला करा सुरू. पहिली पायरी, 27चा पाढा तयार करण्यासाठी आधी आपल्याला 7चा पाढा आणि 2चा पाढा आला पाहिजे, तो लिहून घ्यायचा. तो लिहिल्यानंतर काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. 7चा पाढा बरोबर लिहिते का बघा रे सगळे, बरोबर आहे का? ओके, झाला 7चा पाढा लिहून. आता 2चा लिहिणार आहे ती. चला, 2चा 7चा लिहून झाला. आता दुसरी पायरी काय आपली? एकक लिहून काढायचे. पूर्ण संख्येमध्ये जो एकक आलेला आहे थोडंसं पुढं लिही म्हणजे जागा होईल. हां, तिथं लिही. 7 4. बघा एकक कोण कोण आहेत? 1 8 5 2 2 9 6 3 आणि 0. झाली दुसरी पायरी. आता तिसरी पायरी आणि शेवटची. आता काय करायचं संस्कृती? दशकामध्ये
मिळवायचं.
दशक मिळवायचा, बरोबर. चला पहिल्या अंकामध्ये बघा आहे का दशक? एकटाच आहे, आहे तसा लिहायचा. किती दशक आहे बघ?
2
2 दशक. 27 एके 27. आता दुसऱ्या अंकामध्ये 4 आणि 1 5, 27 दुणे 54.
5
बरोबर का रे? करत राहतो. 6 आणि 2 8, बरोबर. 8 आणि 2 10, छान.
10
नंतर 10 आणि 3 13, बरोबर.
13.
बाकीच्यांनी लक्ष द्या, बरोबर करतीये का ती? 12 आणि 4 16, बरोबर. 14 आणि 4 18, व्हेरी गुड. त्यानंतर 16 आणि 5
16 आणि 5 21.
बरोबर.
18 आणि 6 24. गुड. आणि शेवटी 20 आणि 7.
20 आणि 7 27.
छान. बघा बरं, आपला 27चा पाढा तयार झालाय का? बरोबर म्हणा आता एकदा मोठ्याने. Very good. आता असेच पाढे तयार करायचे तर सगळ्यांनी. छान, एकदा जोरात टाळ्या वाजवा.